नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं life and spice with Vrushali या फूड चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत मांदेली रवा फ्राय आणि पापलेट रवा फ्राय. ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आणि झटपट होणारी आहे, तसेच खायला चविष्ट आणि जबरदस्त आहे. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम आपण मांदेली घेतलेली आहे, ती कट करायची आहे धारदार सुरीने. स्वच्छ कट करून घ्यायचे आहे. तोंडाकडचा भाग, पोटाकडचा भाग कट करून घ्यायचा आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. त्याचं वरचं फिन जे असतं तेही काढायचं आहे. तसेच चाकूच्या साहाय्याने उलट्या दिशेने फिरवून छोटे छोटे खवले असतात तेही काढायचे आहेत. तसेच शेपटीकडचा भाग कात्रीने कट करा आणि तसेच पोटाच्या खालचा भागही जो काट्यांसारखा असतो तोही कट करून घ्या. तसेच मांदेली स्वच्छ धुवून घ्या 4-5 वेळा पाण्याने. अशा प्रकारे आपली मांदेली स्वच्छ करून कट करून तयार आहे, बघू शकता. तसेच आपण पापलेटही स्वच्छ 4-5 वेळा पाण्याने धुवून घेऊया, जेणेकरून त्याचा स्मेल जो आहे तो निघून जाईल. स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आतला पोटाकडचा भागही धुवून घ्यायचा आहे. बाजारातून आणतानाच पोटाकडचा भाग काढून स्वच्छ करून घेऊन या. फक्त पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम आपण मांदेली घेतलेली आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, लाल तिखट पावडर टाकलेली आहे, जसं तुम्ही तिखट खाता तसं. 1 चमचा आगळ घेतलेला आहे, आगळ नसेल तर लिंबाचा रस वापरला तरी चालेल. तसेच फ्रेश घरी बनवलेली आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. रेडीमेड मसाला भेटतो रवा फ्रायचा, त्याची पेस्ट आहे. मसाल्यामध्ये 2-3 चमचे पाणी टाकून त्याची पेस्ट बनवायची आणि ती हलक्या हाताने मांदेलीला सगळीकडे सगळं लावून घ्यायची. अगदी हलक्या हाताने लावून घ्या. मांदेली मऊ असते, सो लगेच त्याचा तुकडा पडतो. अगदी हलक्या हाताने लावून मॅरिनेट करायला ठेवून द्या. 1 तासासाठी आपण हे मॅरिनेट करायचं आहे. तसेच आपण पापलेटही मॅरिनेट करायला घेऊ. सर्वप्रथम त्यावर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ दोन्ही साईडला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे.
मीडियम साईजचे पापलेट आपण घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर लाल तिखट पावडर टाकायचे आहे. जसं तुम्ही तिखट खाता त्यानुसार तुम्ही टाकू शकता. माशाला त्याची अशी स्वतःची काही चव नसते, जे तुम्ही मसाले ॲड करता त्याची चव त्याच्यामध्ये उतरते. एक चमचा आगळ टाकलेला आहे. आगळ नसले तर लिंबाचा रस ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता. तसेच आलं लसूण पेस्ट टाकायची आहे 1-1.5 चमचा. फ्रेश आलं लसूण पेस्ट नक्की वापरा, तयार दुकानातलं पॅकेटमधली नका वापरू. व्यवस्थित दोन्ही बाजूला कोट करून घ्यायची आहे. सगळं मिक्स करून झाल्यानंतर जी तयार पेस्ट आहे ना ती लावायची आहे. फिश फ्राय मसाला जो भेटतो तोच आहे, त्याची पेस्ट आहे ही. ती दोन्ही बाजूला व्यवस्थित लावून घ्यायची आहे. चिरांमध्येही लावायची आहे, जेणेकरून आतमध्ये मसाल्याची चव उतरेल. आणि आपण ह्याला 1 तासासाठी मॅरिनेट करणार आहे, जेणेकरून जे आपण मसाले लावले ते त्या माशामध्ये उतरतील आणि चव चांगली लागेल. अशा प्रकारे सगळं लावून झालं आहे. आता हे 1 तासासाठी ठेवून देऊ. इकडे मी रवा घेतलेला आहे बारीक कोटिंगसाठी. चवीनुसार लाल तिखट पावडर, मीठ घेतलेलं आहे आणि हा आमचा कोल्हापुरी घरचा कांदा लसूण मसाला आहे तिखट, तो टाकलेला आहे. आपण मॅरिनेशनमध्येही तिखट टाकलेलं आहे, त्यामुळं कोटिंगमध्ये अंदाजाने तुमच्या चवीनुसार थोडं टाकून घ्या. मांदेली कोट करून घ्यायची आहे रव्यामध्ये. अगदी हलक्या हाताने रवा कोट करायचा आहे. ओला आपण मसाला लावल्यामुळे, पेस्ट लावल्यामुळे रवा अगदी सहजपणे चिकटून जातो, ज्याने तळल्यावरती, फ्राय केल्यावरती कुरकुरीतपणा येतो. अशा प्रकारे सगळे आपण लावून घ्यायचं आहे. तसेच आपण पापलेटही कोट करून घेऊ. अगदी हलक्या हाताने रवा दाबून त्याला चिकटून घ्यायचा आहे. पेस्टमुळे रवा पटकन चिकटतो.
अशा प्रकारे सगळ्या पापलेटला आपण कोट करून घेतलेला आहे रवा. छोटासा पॅन घ्या, त्याच्यामध्ये 2 ते 2.5 चमचे तेल टाका. पसरट पॅन घ्यायचा आहे, जास्त तेल लागणार नाही याची काळजी घ्या. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हळूहळू मांदेली सोडून देऊ. सुरुवातीला 4-5 टाकून तुम्ही अंदाज घ्या. मांदेली अगदी मऊ आणि छोटीशी असल्यामुळे लवकर शिजते, लवकर भाजली जाते. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये ती भाजते. सो 3 मिनटं 4 मिनटं झाले की तुम्ही ती पलटून दुसऱ्या साईडनी भाजून घ्या. एका डिशमध्ये टिश्यू पेपर घ्या आणि त्याच्यावरती तळलेली मांदेली काढा. एक्सेस ऑइल जे आहे ते टिश्यू पेपर ॲब्झॉर्ब करेल. त्याच तेलामध्ये आपण पापलेटही फ्राय करून घेऊ. दोन्ही मासे मंद गॅसवर भाजायचे आहेत, जेणेकरून कुरकुरीतपणा येईल. पापलेट तळताना थोडी काळजी घ्या, तेल उडतं. दोन्ही साईडनी पापलेट 5-5 मिनटं भाजून घेऊ. अगदी मंद आचेवरती भाजा. गॅसची फ्लेम अगदी बारीक असू देत. अशा प्रकारे मांदेली कुरकुरीत रवा फ्राय तसंच पापलेट आपला रवा फ्रायही तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, बघता क्षणी कधी एकदा खाईल असं वाटतंय. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघावी अशी माझी इच्छा आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.